Raipur ग्रामपंचायतीच्या उदासीनता विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाम भूमिका घेतल्यानं अखेर प्रशासनाला जाग आली आहे. पाण्याच्या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष केल्यामुळे मनसे पंधरा सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतीला निवेदन दिलं होतं. त्यानंतर आता ग्रामपंचायतीने लेखी आश्वासन देत मनसेच्या मागण्याला प्रतिसाद दिला आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बुलढाणा उपतालुका अध्यक्ष अविनाश सुरडकर यांनी आपल्या सहकार्यासह रायपूर ग्रामपंचायतीला निवेदन दिलं. गावात महिन्यांपासून सुरू असलेल्या पाण्याच्या समस्येबाबत त्यांनी ग्रामपंचायतीकडून ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली होती. या निवेदनानंतर प्रशासनाने हालचाल सुरू केली आणि तेवीस सप्टेंबर रोजी सरपंच, ग्राम विकास अधिकारी आणि पाणी पुरवठा कर्मचारी यांच्या उपस्थितीत मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीदरम्यान सध्याच्या पाणी पुरवठा योजना क्षमतेपेक्षा कमी असल्याचं मान्य करण्यात आलं. मात्र एक अतिरिक्त कर्मचारी देऊन पंधरा दिवसात पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल असं लेखी आश्वासन ग्रामपंचायतीनं दिले आहे. यावेळी अविनाश सुरडकर यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर लेखी आश्वासनानुसार पाणी पुरवठा वेळेत सुरळीत झाला नाही तर मनसे आंदोलन छेडेल आणि प्रशासनाला जाब विचारेल. तर प्रशासनाने दिलेले लेखी आश्वासन गावासाठी दिलासादायक ठरतं की नाही हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र मनसेचा इशारा आणि गावकऱ्यांची अवस्था पाहता प्रशासनाने वेळेत पाऊल उचलणं गरजेचं आहे.